नमस्कार, मी नाईकांची सोनाली. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर चला, ॲक्च्युली ना की आज वॉटरमेलनचं काहीतरी वेगळं करायचं प्लॅन करत आहे. खूप खाल्ले सध्या, आता समर सुरू आहे म्हणून म्हटलं की श्रीषा आता बाहेर आईस्क्रीम वगैरेही मागत असते. म्हटलं की आता आजकाल न्यूज असं बघून असं वाटतंय ना की खरंच खूपच कमी खावं बाहेरचं. तर म्हटलं की जेवढं होईल पॉसिबल तेवढं आपण घरी करू. तर मी आज विचार करते की झटपट आईस्क्रीम करायचं. श्रीषा याच्यात आपण करूया आणि मग नंतर ना तोपर्यंत ती असेल, आहेच ती इथे, बट खाली खेळत आहे. स्कूलमधनं तिला मी घेऊन आले आणि मग सावलीत तिथंच खाली खेळत आहे. मग म्हटलं की ती यायच्यात थोडी प्रोसेस आपण सुरू ठेवू. ॲक्च्युली ती आल्यावरती तिच्यासोबत मला ही रेसिपी शेअर करायची होती, कारण तिला आईस्क्रीम वॉटरमेलन खूप आवडतं. सो त्यासाठी विचार केलेला आहे की तिच्यासोबतच करू, बट ती खालीच खेळत राहिली म्हणून मग म्हटलं की चालेल चला, म्हटलं आपण थोडी तयारी करू आणि ती आल्यावर बाकीचं वगैरे ती दाखवेलच, म्हणजे ती करेल ही थोडं थोडं. तर ॲक्च्युली मी वॉटरमेलन हाफ असं कट करून घेतलेलं आहे आणि नंतर ना मी थोडंसं असं कट करून घेते, कारण आपल्याला ना की त्या वॉटरमेलनचं जे बाहेरचं आपलं कवर आहे ना त्यामध्येच आपल्याला आईस्क्रीम बनवायचं आहे. सो त्यासाठी ही माझी तयारी. आणि मी व्हिप क्रीम वापरणार आहे आणि थोडंसं साखर वापरणार आहे, इतकंच. त्यामुळे जास्त काही असं खूप वेळ लागतं असं नाही आहे किंवा खूप साहित्य लागतं असं नाही आहे. त्यामुळे खूप कमी वेळेत खूप कमी साहित्यामध्ये आपल्याला ही बनवायचं आहे. थोडंसं त्याचे बिया वगैरे साईडला काढून ठेवा, थोडं मी काढून ठेवलेले आहेत आणि एक दोन जरी असेल तर ठीक आहे, it's okay, असं काही एवढं प्रॉब्लेम येणार नाही आहे. बट मी काढायचा प्रयत्न केला, जेवढं मला दिसतात तर तेवढं मी काढायचा प्रयत्न केलेला आहे. नंतर आईस्क्रीममध्ये ते थोडंसं मला नाही वाटत की चांगलं वाटेल असं, म्हणून काढून घेतलेलं आहे. एक दोन जर असेल तर it's okay, असं काही नाही होणार आहे. आता आपण काय घरीच खायचं आहे आणि घरच्या घरी आपल्याला मस्त असं करायचं आहे. समर सुरू झालं ना की असं काहीतरी आपल्याला आठवत असतं आणि आपल्यालाही खावासं इच्छाही होत असते, म्हणून मग म्हटलं की चला आपण आता ॲक्च्युली बाहेरचं आणण्यापेक्षा की घरच्या घरी करू आणि मस्त असं आपली एक नवीन रेसिपीसुद्धा तयार होईल. आणि समर आहे तोपर्यंत नक्की करा. आणि दुसरी गोष्ट असं आहे की आपल्याला मोहितोसुद्धा बनवायचे आहेत. लास्ट इयर मी खूप बनवलेले आहेत, ते सगळेचे बनवलेले होते. लेमन बनवलेलं होतं, वॉटरमेलन, ग्रेप्सचे, असे खूप सारे मी मोहिते बनवलेले होते. आजही माझा विचार असतं की बाबा रोज संध्याकाळी वगैरे किंवा रोज दुपारी एक एक जरी आपण केलो ना तरीही खूप होऊन जातं आणि आपल्याला ही टेस्ट छान लागेल असं. त्यामुळे हेल्दीही वाटेल. हेल्दी नाही आहे म्हणता येणार मला, बट बाहेर पिण्यापेक्षा ना की घरी आपण करून घेऊ शकतो आणि तेही मी तुम्हाला एकदा नक्की शेअर करेन. सो चला मग ॲक्च्युली आता मिक्सरमध्ये आपण लावून घेऊ आणि त्याचं ज्यूस करून घेऊ आणि नंतर ना आपल्याला त्यामध्ये व्हिप क्रीमसुद्धा घालायचं आहे. आणि जर तुमच्याकडे व्हिप क्रीम नसेल ना तर तुम्ही फ्रेश क्रीम घातला तरीही चालेल. आणि गोड साखर तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार घाला, म्हणजे वॉटरमेलन किती गोड आहे तुम्ही एकदा नक्की चेक करा. आणि जर गोड असेल तर साखरचे प्रमाण थोडंसं कमी घाला, नसेल तर साखरचं प्रमाण जरी घातलं तरीही चालतं. सो आपल्याला ह्यामध्ये आईस्क्रीम बनवायचं आहे. सो चला नवीन असं काहीतरी मी ट्राय करते. ऑलरेडी ह्याच्या आधी मी असं बनवलेलं नव्हतं मग, पण ॲक्च्युली ही रेसिपी ना की सक्सेस होते, ह्यामध्ये काही बिघडणार नाही आहे एवढं मला गॅरंटी होती. त्यामुळे थोडंसं व्हिप क्रीम मी त्यामध्ये घालते. श्रीषा ही आपली आलेली आहे वरती, सो ती बघून ना की मला ज्यूस करून दे, ज्यूस करून दे म्हणत होती. म्हटलं की चला व्हिप क्रीम थोडंसं घालू. ॲक्च्युली मी व्हिप क्रीम आणून ना की एका डब्यामध्ये असं घालून ठेवलेलं आहे. मुलांचा आवडीचा विषय असेल ना तर मुलं ॲक्च्युली ना की कंट्रोल होत नाही त्यांना. सो तिची खूप इच्छा होती की पटकन मला येऊन बनवायचं आहे, करायचं आहे. मग म्हटलं पटकन जा, ड्रेस चेंज कर, फ्रेश हो आणि मग नंतरच ये. सो ती तशीच यायचा प्रयत्न करत होती, त्यामुळे मी तिला तसं सांगत होते. सो चला मग ॲक्च्युली बघू आता आपण काय काय आता श्रीषा करते. तर ॲक्च्युली आमच्या घरामध्ये ना की खूप मोठं मांजर आलेलं आहे. तर हे ॲक्च्युली सगळं व्हिडिओ शूट झालं आणि मी एडिटिंगला बसले ना तर त्यावेळेला मला हे सगळं दिसून आलं. सो मी खरंच खूप हसले. मलाही ॲक्च्युली त्या गोष्टीची आयडिया नव्हती, बट असं ना नकळत नकळत एक छान आपला व्हिडिओसुद्धा होऊन जातो. तर मला खरंच खूप भारी वाटलं. तर मी तुम्हाला पुढेही दाखवेन ते आणि तुम्ही शेवटपर्यंत बघा, स्टे कंटिन्यू. आणि चला आपल्याला आता साखर घालायचं आहे. व्हिप क्रीम पण मी अंदाजेच घातले, जास्त असं घातलेले नाही आहे, त्यामुळं थोडंसं तुम्ही अंदाजानेच घाला. अंदाज म्हणण्यापेक्षा मला म्हणायचं आहे की हाफ कप घातलं तरीही चालेल. हाफ कपच घातले मी, जास्त घातलेले नाही आहे. आणि नंतर साखर 1-2 चमचे घातले, जास्त नाही घातलेलं आहे साखर. नंतर मिक्सरला त्याचं ज्यूस करून घ्यायचे. तर खरंच खूप छान होतं, घरच्या घरी होऊन जातं. आता बाहेरच काहीतरी असं माहीत नाही तेल कसं वापरतात वगैरे असं खूप आजकाल ना की खूप सारे असे व्हिडिओजसुद्धा आपल्याला येत आहेत. आणि म्हणजे ॲक्च्युली माहीत नाही की प्रत्येक गोष्टीमध्ये भेसळ सुरू आहे. भीतीच वाटते, पण ॲक्च्युली आपले तोंडाचे चोचले आता सध्या एवढे आहेत ना की 8 दिवस झालं आपल्याला बाहेर काहीतरी खावंसंच वाटतं. किती जरी ॲटलिस्ट एका महिन्यातनं एकदा तरी वाटत असतं. बट हे असे न्यूज वगैरे बघून किंवा असे बातम्यां वगैरे किंवा असे व्हिडिओज वगैरे जे येत आहेत ना, खरंच ना ते बघून तर एकदम धसच होतं. म्हटलं अजून आत्ता आपली पिढी अशी आहे तर आपली मुलांची एकदा उद्या मोठे झाल्यावर काय करतील. मुलींनाही मला वाटतं की आत्तापासून थोडं थोडं श्रीषालाही शिकवावं असं वाटतं मला, की कारण बाहेरच्यापेक्षा की जेवढं आहे तेवढं घरच्याच घरी खाणं किती चांगलं आहे. सो ह्यासाठी मी काही ना काहीतरी ट्राय करत असते. आणि आज संध्याकाळचा पण विचार आहे की माझं व्हेज फ्राईड राईस बनवायचा. तर काल बनवणार होते, तर कालही राहून गेलं आपलं, राहून गेलं म्हणजे साहेब म्हणायला लागले की आज नको बनवू, उद्या बनवू, असे विषय झाला. त्यामुळे मग मी विचार केला, कारण सकाळचं पण अजून भरपूर स्वयंपाक होतं, जर फ्राईड राईस बनवला असता तर सकाळचा तसंच वेस्ट गेलं असतं, म्हणून मी विचार केला की नको उद्या आपण बनवू म्हटलं, म्हणून मग ते गेलं. संध्याकाळी बघू, हा व्हिडिओ खूप लेंदी होत असेल तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तो व्हिडिओ शेअर करते. आणि आता हा आपला असा ज्यूस तयार झालेला आहे, कसा वाटतो, कारण श्रीषाला हेही प्यायचं होतं म्हणून ती म्हणत होती आई मला हेही दे. सो अशा पद्धतीनं आपलं आता आईस्क्रीमचा काय म्हणतात क्रीम वगैरे अशी तयार झालेली आहे आणि आपल्याला मस्त असं सेट करायला ठेवून देऊ. आणि कसं झालेलं आहे हे पण मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे आणि तसंही तुम्ही करून बघा. जर तुमच्याकडे व्हिप क्रीम नसेल तर मी म्हटलं की फ्रेश क्रीमसुद्धा तुम्ही घालू शकता. आणि ज्यावेळेला आपल्याला ते ब्लॅक कलरचे आपले सीड्स होते ना, तर ते काढून टाकलेलं आहे. सो त्याच्या जागी तुम्ही चोको चिप्स वगैरे टाकू शकता किंवा आपले बदाम वगैरे बेदाणे तुम्ही टाकू शकता. सो अशा पद्धतीनं केला तरीही चालतं.
आईस्क्रीम कसं वाटते?
मी ह्यात घालणार.
का? आणि
येस, ते पहिला घालून घे. थांब, तुझं ते पॅन्ट शर्ट घालून घे. हे बघ, आणि आता मी ह्याला लॉक करणार आहे.
कसं कसं?
आणि ह्याला आपण आईस्क्रीममध्ये ह्याच्यात ठेवायचं फ्रीजरमध्ये. इकडे मी तुला घालते, हे असं धर, मी तुला घालते, चेन लावते, असं धर दोन्ही.
आणि मग
थांब, प्यायचं नाही
वाटते.
आता. धर असं, असं जर त्याला ते हे रॅप लावणार आहे. रॅप पेपर कुठे गेला? आता तर आणलेली की श्रीषा.
Amazing!
<laughs> यार आपल्या मुलींना खरंच कधीच ऐकत नाहीत आणि आपलंच खरं करत असतात. बट it's okay, चला लहान आहेत, त्यांना जर खायची इच्छा असेल तर असं असतं. बट मला ह्यातनं एक कळालं की खरंच मला 1% तरी श्रीषा घाबरते. सो मी आता तिला म्हणजे घाबरवणार असं नाही आहे, बट ती घाबरते हे मला कळलेलं आहे. सो चला आपण आता रॅप करू. रॅपिंग पेपरने तुम्ही रॅप करू शकता, फूड रॅप पेपरने. आणि मला ओळखून आलं ते श्रीषा काहीतरी आगाऊपणा केलेली आहे, बट हे सगळे तिच्यासाठीच मी करते. सो म्हणून म्हटलं की ठीक आहे चल, थोडंसं ज्यूस मी साईडला काढून ठेवलेलं आहे तिच्यासाठी आणि तिलाही देते. आणि हे अशा पद्धतीनं तुम्ही आतमध्ये असं फूड रॅप पेपरने रॅप करा, फ्रीझरमध्ये एक 7 ते 8 तासासाठी ठेवून द्या आणि नंतर ना मी तुम्हाला नंतर दाखवतेच कसं झालेलं आहे. मे बी उद्याच आपण ह्याचं म्हणजे काढू, कारण आत्ता होणारही नाही आहे. आणि नंतर ना आपल्याला संध्याकाळचा माझा विचार आहे फ्राईड राईसचा. तर श्रीषा आता वॉटरमेलन खाल्ली तरी ही होऊन जाईल, त्यामुळे आपल्याला आईस्क्रीम आता मी उद्याच काढते. सो होल नाईट आपलं फ्रीझरमध्ये राहील, सेट होऊन जाईल आणि नंतर सेट झाल्यावरती मी तुम्हाला उद्या नक्कीच दाखवेन. झटपट होते म्हणून मी ही रेसिपी केलेली आहे आणि तुम्ही ही कोणत्या पद्धतीने करता तर मला नक्की सांगा. मलाही अजून छान नवीन नवीन पद्धतीने करायलाही आवडेल. सो नक्की कमेंट करा, म्हणजे मी तेही रेसिपी नक्की एकदा करून आपण आईस्क्रीम छान छान बनवूच. वाव, किती छान दिसतंय ना. चला तर काढू. आणि खरंच खूप छान सेट झालेला आहे. आणि ॲक्च्युली काल ना की 2-3 वेळा श्रीषा ना की ओपन करून बघत होती, आई झाले काय, झाले काय वगैरे, त्यामुळे थोडंसं इकडे तिकडे झालेलं आहे. सो it's okay, चला कसंही करून श्रीषाला देणं महत्त्वाचं आहे. आणि खरंच खूप भारी झालं आहे. जर इथं ना की परत ना जरी हे कूल करायला ठेवून दिला ना, परत एकदा तुम्ही मिक्सरला लावून जरी तुम्ही परत सेट करायला ठेवला ना तरी खूप छान आईस्क्रीम होते. ह्यामध्ये थोडंसं आईस क्रिस्टल राहण्याची शक्यता असते, बट परत एकदा तुम्ही मिक्सरला ना की छान असं क्रीम करा आणि परत लावून द्या, खूप छान म्हणजे आईस क्रिस्टल त्यामध्ये राहत नाहीत. एकदम छान स्मूथ तुमची आईस्क्रीम तयार होऊन जाईल. चला तर मग आता थांबू इथेच. आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And lots of love from नाईकांची सोनाली. भेटूच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ॲक्च्युली हा खूप लेंदी होत होता म्हणून विचार केला की नेक्स्ट टाईम आपण फ्राईड राईस बघणार आहोत, कशी तयार करायची आहे घरच्या घरी मस्त असा. सो नक्की ब्लॉग बघा. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.